Hello guys, welcome back to Twishaa's World. आज मी इथे तुम्हाला माझ्या काही लंचच्या रेसिपीज दाखवणार आहे. म्हणजे दुपारच्या जेवणामध्ये मी काय काय बनवलं होतं आज. पण ॲक्च्युली झालं असं, मी कॅमेरा म्हणजे मोबाईल सेट केला ट्रायपॉडला लावून आणि मी व्हिडिओ ऑन करायचे विसरले, तर फर्स्ट पार्ट थोडा मिसिंग झाला आहे. तर तेवढं मी तुम्हाला सांगते. मी आज मुगडाळ घालून कांद्याची पात केली होती आणि सांबार केला होता. तर त्यासाठी मी कढई तापत ठेवली होती, त्यामध्ये तेल घालून कांदा आणि मिरची लसूण घातली होती तेलामध्ये, त्याची फोडणी केली होती आणि त्यामध्ये मी मुगडाळ घालून जरा वाफवून घेतली मुगडाळ आणि वाफवून झाल्यानंतर त्यानंतर त्याच्यात बारीक चिरलेली स्वच्छ धुतलेली कांद्याची पात ॲड केली आहे आणि वरून मीठ घातलं आहे आणि ती मी परतून घेते आता. ही भाजी तुम्ही लाल तिखट घालून पण करू शकता, पण मी आज तशी नाही करत आहे. आज मी हिरव्या मिरचीवरती केलेली आहे ही भाजी. आमचा साधा लंच मेनू आहे आज, म्हणजे कांद्याच्या पातीची भाजी, सांबार, भात आणि भाकरी असेल तर भाकऱ्या व्हायच्यात माझ्या, भात आणि भाकऱ्या. सांबार आणि कांद्याच्या पातीची रेसिपी मी आज तुमच्याबरोबर इथे शेअर करते. वाफ काढून घेतली आहे भाजीला आपण एक, आणि वाफवून थोडंसं पाणी आहे त्याच्यामध्ये, मी पाणी घातलेलं नाही आहे, भाजीलाच पाणी सुटलं आहे, तर ते पाणी आपण थोडं ड्राय करून घेऊया म्हणजे भाजी. तर पुन्हा एकदा झाकण ठेवून आपण ही वाफवून घेऊया. आणि मुगडाळ पण आपली अर्धी शिजलेली आहे, अजून थोडी शिजायची बाकी आहे. वरून मी हे थोडंसं माझ्याकडे खोबरं होतं, ओलं खोबरं नव्हतं, डेसिकेटेड कोकोनट जे आपण असतं ते थोडं मी वरून भुरभुरलं आहे, अगदी थोडं, अर्धा चमचा. तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तर ते नारळ असेल तर तुम्ही खोवून ओलं खोबरं घालू शकता. झाली आहे भाजी. आता मी सांबार इथे फोडणीला घालते. त्यासाठी मी तूरडाळ आणि मुगडाळ कुकरला 3 शिट्ट्या लावून शिजवून घेतली होती. आता मी तेलामध्ये जिरं, मोहरी, हिंग घालून त्यावरती कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता घालून परतला आहे. यामध्ये हळद, धने पावडर आणि तिखट घालून मिक्स करूया. आणि यामध्ये डाळ घातली आहे.
आता मी याच्यामध्ये माझ्याकडे सांबार मसाला आहे एव्हरेस्टचा, तो घातलेला आहे अर्धा चमचा. तुमच्याकडे भाज्या अवेलेबल असतील जसं वांगी, भोपळा, शेवग्याची शेंग, तर तो पण त्या पण तुम्ही ॲड करू शकतात. माझ्याकडे सध्या फ्रीजमध्ये भाज्या नव्हत्या या, फक्त वांगी होती, तर मी ती अवॉइड केली कारण कोणी सहसा खात नाही आमच्याकडे वांगी. तुमच्याकडे असतील तर तुम्ही ॲड करू शकता. थोडीशी चिंच घातली आहे आणि चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि वरून कोथिंबीर घातली आहे आणि ह्याला चांगली उकळी आल्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. मस्त असं सुगंध येतोय सांबारचा. अशी आपली कांद्याच्या पातीची मुग डाळ घातलेली भाजी आणि सांबार रेडी आहे. भात ठेवलेला आहे मी कुकरला आणि भाकरी व्हायची आहे फक्त. हा आहे माझ्या दुपारच्या जेवणाचा मेनू. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.